नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. पावसाचं वातावरण झालं आहे आणि शेळ्या कशा चरत आहेत पूर्ण असं. आत्ता वाजले आहेत 5:30, तरी असं असं वाटतंय संध्याकाळचे 6, 6:30, 6:45 वाजले तसं वातावरण झालं आहे. पूर्ण आभाळ आलेलं आहे. टिपके पडत आहेत पावसाचे थोडे थोडे. आणि आपल्या शेळ्या बघा कशा चरत आहेत. कधी पण पाऊस येऊ शकतोय आता. टिपके पडायला सुरुवात झाली की मग लगेच पाऊस येतोच. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. कशा शेळ्या चरत आहेत. कसा गरजत पण आहे पाऊस खूप. थिरसा. कशा आहेत शेळ्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.